नमस्कार मित्रांनो, राजगड किल्ला या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. काय GR आहे ते बघूयात. राजगड किल्ला, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन व दुरुस्तीच्या कामास आवश्यक निधीस वित्तीय मान्यता देण्याबाबत दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी निर्गमित झालेला हा GR आहे. मित्रांनो, याची प्रस्तावना बघा. राज्यातील गडकिल्ल्यांचे जतन व संवर्धन कामाचे संनियंत्रण करण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये तत्कालीन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली संनियंत्रण समितीचे गठन करण्यात आले आहे. सदर योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात 6 किल्ल्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये सुधागड किल्ल्याचा समावेश आहे. राजगड किल्ला, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन व दुरुस्ती कामाच्या रुपये 4,91,32,169 इतक्या रकमेच्या अंदाजपत्रकास संदर्भाधीन 2च्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सदर कामाची निविदा कार्यवाही पूर्ण करून न्यूनतम निविदेस संदर्भाधीन 3च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. या कामाचे कार्यारंभ आदेश देण्यात आले असून काम प्रगतीपथावर आहे. आता या कामाचे जतन व दुरुस्ती कामासाठी आवश्यक रुपये 55,34,104 इतक्या रकमेस वित्तीय मान्यता देण्याची विनंती संचालक पुरातत्व वस्तुसंग्रहालय संचालन यांनी संदर्भाधीन क्रमांक 4च्या पत्रान्वये केली आहे. या रकमेपैकी रुपये 54,56,810 इतकी रक्कम जतन व दुरुस्ती कामाची असून 77,294 इतकी रक्कम वास्तुविशारद मानधनाची आहे. त्यानुसार या कामाच्या जतन व दुरुस्ती कामासाठी आवश्यक रकमेस मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघा. या शासन निर्णयान्वये राजगड किल्ला, तालुका वेल्हे, जिल्हे पुणे या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन व दुरुस्ती कामासाठी आवश्यक रुपये 55,34,104 इतक्या रकमेस वित्तीय मान्यता देण्यात येत आहे. सदर रकमेपैकी रुपये 54,56,810 इतकी रक्कम जतन दुरुस्ती कामाची असून 77,294 इतकी रक्कम वास्तुविशारद मानधनाची आहे. धन्यवाद.